जययोगेश्वर माध्यमिक विद्यालयाची 12वीची विद्यार्थिनी स्नेहल माळी हिने चेन्नई येथे आयोजित खेलो इंडियाच्या राष्ट्रीय स्पर्धेत तृतीय क्रमांक मिळवला असून तिला 3 लाख रुपये बक्षीस व कांस्य पदक देऊन सन्मानित करण्यात आले. चेन्नई येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते खेलो इंडिया राष्ट्रीय स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. सायकलिंग ट्रॅक स्पर्धेत अमळनेरची स्नेहल शत्रुघ्न माळी सहभागी झाली होती. तिचा तृतीय क्रमांक आला. स्नेहल ही रसायनी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शत्रुघ्न माळी यांची कन्या आहे. ती अमळनेर येथील जययोगेश्वर माध्यमिक विद्यालयाची 12वीची विद्यार्थिनी आहे. तिच्या या यशाबद्दल तिचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील व अमळनेर तालीम संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्र केसरी उपविजेता महेंद्र गायकवाड याने जम्मू केसरी निसार डोडा याला चीत करत विजय मिळवला. महाराष्ट्रातून आलेल्या पैलवानांच्या 86 कुस्त्या या दंगलीत झाल्या. शहरातील खड्डा जिममध्ये मंत्री अनिल पाटील यांच्या हस्ते कुस्त्यांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी ठेक्याच्या 35 कुस्त्यांमध्ये ऋषिकेश पाटील, निजाम अली शेख, पवन शिंपी, शुभम शिंदे, प्रतीक पाटील, विशाल महाजन यांनी कुस्ती स्पर्धा जिंकली. तसेच खडीजोडच्या 50 कुस्त्या घेण्यात आल्यात. यावेळी बाजार समिती सभापती अशोक पाटील, माजी नगराध्यक्षा जयश्री पाटील, उद्योगपती सरजू गोकलानी, मंगळग्रह मंदिर संस्थान अध्यक्ष दिगंबर महाले, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष भागवत पाटील, जिल्हा कुस्तीगीर संघाचे सुनील देशमुख, तालुका क्रीडा अधिकारी जगदीश चौधरी, जितेंद्र जैन, महेंद्र बोरसे, भाजप तालुका अध्यक्ष हिरालाल पाटील, शिवाजी दासभाऊ, सुनील वाघ, संजय पाटील, मुक्तार खाटीक, LT Patil, Prasanna Jain, पंच म्हणून बाळू पाटील, संजय पाटील, प्रताप शिंपी, भरत पवार यांनी काम पाहिले. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी आज अमळनेर येथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अंतिम टप्प्यात सुरू असलेल्या तयारीचा आढावा घेतला. साहित्य संमेलनाच्या आयोजनाबाबत महत्त्वाच्या सूचना त्यांनी यावेळी प्रशासनाला व आयोजकांना दिल्या. अमळनेर येथे 2 ते 4 फेब्रुवारी दरम्यान 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे. त्या दृष्टीने प्रताप महाविद्यालयात वेगाने कामे सुरू आहेत. त्याचा तयारीचा आढावा आज जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला. खानदेश शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर अनिल शिंदे, उपाध्यक्ष प्रदीप अग्रवाल, संचालक नीरज अग्रवाल, मराठी वाङ्मय मंडळाचे कार्याध्यक्ष डॉक्टर अविनाश जोशी, अमळनेर उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, पोलीस उपअधीक्षक सुनील नंदवाळकर, पोलीस निरीक्षक विकास देवरे तसेच विविध शासकीय विभागांचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी संमेलन स्थळातील मंडप, संमेलन स्थळाकडे येणाऱ्या रस्त्यांच्या कामांची, पर्यायी मार्ग व हेलिपॅडची पाहणी केली.
अमळनेर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजय शिंदे यांची जळगाव नियंत्रण कक्षात बदली झाली असून त्यांच्या रिक्त जागी नाशिक ग्रामीणचे पोलीस निरीक्षक विकास सुखदेव देवरे यांना नियुक्ती देण्यात आली आहे. विकास देवरे यांनी काल अमळनेर येथे येऊन आपला पदभार स्वीकारला. अमळनेर तालुक्यातील सबगव्हाण ग्रामपंचायतीने दारू विक्री तसेच बंदीचा ठराव पारित केला असून मारवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना याबाबत ग्रामस्थांकडून निवेदन देण्यात आले. सबगव्हाण ग्रामपंचायतीने 80% महिलांच्या उपस्थितीत ग्रामसभेचे आयोजन केले. यावेळी गावात 100% दारूबंदी तसेच दारू विक्री विरुद्धचा ठराव एकमताने पारित करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना दारूबंदीवरील कारवाईचे निवेदन देण्यात आले. यावेळी सरपंच, ग्रामसेवक तसेच ग्रामस्थांच्या सह्यांचे निवेदन देण्यात आले. विद्रोही मराठी साहित्य संमेलनात कलाप्रकारांतून विद्रोह मांडणारे स्वतंत्र जगविख्यात चित्रकार केकी मूस कलादालन लक्षवेधी ठरणार आहे. शिल्प, चित्र, कॅलिग्राफी, स्केच, फलकलेखन, रेखाटन यासारख्या आधुनिक कलाप्रकारांचे थेट सादरीकरणासह वैशिष्ट्यपूर्ण आदिवासी संस्कृती प्रदर्शनांसह जागतिक कीर्तीचे कलाकारांचे सामाजिक विषयांवरील अनेक चित्रप्रदर्शनं आकर्षण ठरणार आहेत. जागतिक कीर्तीचे वैदर्भीय कला अकादमी नागपूरचे नानू नेवरे यांचे शेतकरी आत्महत्या संदर्भातील माझा शेतकरी चित्र प्रदर्शन, औरंगाबाद येथील चित्रकार राजानंद सुरळकर यांचे कवितेंवर आधारित चित्रकाव्य प्रदर्शन, जळगावच्या प्रकाशक लेखक गौतम निकम यांचे खानदेशातील आंबेडकर चळवळ यावरील पोस्टर प्रदर्शन, दैनिक व्यंगचित्रचे संपादक राजेंद्र चौधरी यांचे व्यंगचित्र प्रदर्शन, मंगळूर पीर येथील व्यंगचित्रकार गणेश वानखेडे यांचे गाजलेले व्यंगचित्र प्रदर्शन यासह धुळे येथील डॉक्टर पापलाल पवार यांच्या खानदेशचे जननायक या पुस्तकावर आधारित कवी चित्रकार राम जाधव यांचे पोस्टर प्रदर्शन लक्षवेधी ठरणार आहे. अमळनेर येथे होत असलेल्या 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनापूर्वी सांस्कृतिक कार्यक्रमांना सोमवारी सुरुवात झाली. आर्या शेंदुर्णीकर हिचा कथ्थक नृत्याने कार्यक्रमाची सुरुवात झाली. तिने माझी माय सरस्वती, अगं नाच नाच राधे, अवघे गरजे पंढरपूर या गाण्यावर आपल्या बहारदार नृत्याने सर्वांची मने जिंकली. नंतर सुनील वाघ व सहकारी यांनी मराठी पाऊल पडते पुढे हा बहारदार संगीत गायन कार्यक्रम सादर केला. यावेळी माजी विधान परिषद सदस्या स्मिता वाघ, माजी नगराध्यक्षा जयश्री अनिल पाटील, संमेलनाचे समन्वयक प्राध्यापक नरेंद्र पाठक, कार्याध्यक्ष डॉक्टर अविनाश जोशी, प्रताप महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरुण कोचर उपस्थित होते. शहरातील साने गुरुजी कन्या हायस्कूलमध्ये माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत पारंपरिक क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी विटीदांडू, लंगडी, सागरगोट्या, फुगडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यावेळी शाळेचे संचालक, मुख्याध्यापक, शिक्षक उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील अंबारे खापरखेडा ग्रुप ग्रामपंचायतीत तब्बल 58 वर्षानंतर ग्रामपंचायतीच्या इमारतीवर तिरंगा फडकला.
सरपंच सुनील मनसाराम पाटील यांनी ध्वजारोहण केले. 1965 पासून अंबारे खापरखेडा ग्रुप ग्रामपंचायत स्थापन झाली, मात्र ग्रामपंचायत इमारतीवर ध्वजारोहण करण्याचा स्तंभ नव्हता. सरपंच जिल्हा परिषद शाळेत जाऊन ध्वजारोहण करत असत. जळगाव जिल्ह्यातील 5 पशु रुग्णवाहिका सुरू करण्यात येतील आणि गोशाळांना औषधी तसेच पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध करून दिले जाणार आहेत. शासनाने जनावरांच्या मोफत आरोग्य सेवेसाठी राज्यात 80 अद्ययावत पशु रुग्णवाहिका उपलब्ध करून दिल्या आहेत. मात्र त्यासाठी लागणारी औषधी आणि पशुवैद्यकीय अधिकारी, चालक उपलब्ध नसल्याने पशु रुग्णवाहिका कुचकामी ठरल्या होत्या. सर्व पशु रुग्णवाहिका धूळखात पडल्या आहेत. गोशाळेच्या गायींना वेळेवर उपचार मिळत नव्हते, तर मोकाट जनावरांकडे दुर्लक्ष होत होते. जय जिनेंद्र फाउंडेशनचे राजकुमार छाजेड यांनी याबाबत आरोप करत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा दिला होता. त्यानुसार जिल्ह्यातील 58 गोशाळा चालकांनी राजकुमार छाजेड यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालय, पशुसंवर्धन उपायुक्त, जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयावर मोर्चा काढला. त्यावर पशुसंवर्धन उपायुक्त श्यामकांत पाटील यांनी मोर्चेकऱ्यांना ही माहिती दिली. पुढील 10 दिवसात जळगाव जिल्ह्यासाठी 5 पशु रुग्णवाहिका सुरू करण्यात येतील, त्यासाठी चालक व पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध करून दिले जातील असे निर्देश दिले आहेत. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील गोशाळांमधील जनावरांचे, गायीचे लसीकरण, टॅगिंग, अत्यावश्यक औषधी उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचेही श्यामकांत पाटील यांनी सांगितले. मोर्चेकऱ्यांनी पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन बोगस गोसेवकांवर कारवाई करण्याची मागणी केली व कत्तलखान्यात जाणाऱ्या गायी रोखण्यासाठी पोलिसांचे सहकार्य मिळत नव्हते अशी तक्रार केली. त्यावेळी पोलीस अधीक्षक यम राजकुमार यांनी याबाबत दखल घेतली जाईल असे सांगताना तुम्ही पण जर तोडी पाणी केली तर तुमच्यावर गुन्हा दाखल करेल असेही कडक शब्दात सांगितले.